श्रावण महिना सुरू झाला आहे आणि शिवभक्तांच्या उत्साहाला उधाण आलं आहे. सर्वत्र हर हर महादेव असा गजर असतो. दुसरीकडे या भक्तीत निसर्गही तल्लीन होऊन हिरवा शालू पांघरलेला असतो. हिरवागार निसर्गामुळे मनही तल्लीन होऊन जाते. तर या श्रावण महिन्यात उपवासाला महत्त्व आहे. श्रावण महिन्यात भगवान शंकराची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. यंदाच्या श्रावण महिन्यात चार सोमवार येत असल्याने या दिवशी व्रत केले जातात. यासोबतच शंकराची पूजापाठ करण्याला विशेष महत्त्व आहे. सर्वात मोठी आराधना म्हणजे ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करणे. तर आपण तुमच्या मी बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं घेऊन आलेली आहे. तर इथे बऱ्याच लोकांना प्रश्न पडला आहे की शिवलिंगावर शिवामूठ कशी अर्पण करावी, शिवलिंगावर शिवामूठ का वाहतात, शिवलिंगाची पूजा कशी करावी. तर अशा विविध प्रकारची माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये करून देणार आहे. नमस्कार, मी स्मिता, स्वागत करते तुमचे Smita's vlog या चॅनलमध्ये. सगळ्यात आधी पूजेसाठी काय साहित्य लागतं ते बघूया. पाणी, दूध, पंचामृत, तांदूळ, त्यानंतर इथे भस्म, इथे गणपतीची मूर्ती, शिवलिंगाची मूर्ती, त्यानंतर वस्त्रमाळ, नंतर फळं, खोबरं आणि गुळचा नैवेद्य, अष्टगंध आणि शंकराचे बेल बेलाची पानं, त्यानंतर फुले, धोत्र्याचं फूल. आपण पूजा जिथे करणार आहोत ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची. तुमच्या घरात जी शिवलिंगाची मूर्ती असते त्याची आपल्याला पूजा करायची आहे. तुमच्याकडे पार्वती, शंकर आणि गणपतीचा यांचा एकत्र फोटो असेल तो सुद्धा तुम्ही लावू शकता आणि त्याची सुद्धा पूजा करू शकता. नसेल तर तुमच्या घरी शिवलिंग असेल त्याची सुद्धा पूजा करू शकता आणि नसेलच तर तुम्ही एखाद्या मंदिरात जाऊन सुद्धा मी जशी पूजा घरी केली आहे तशी पूजा तुम्ही मंदिरात सुद्धा करू शकता. कोणत्याही आपण त्या दिवशी सोमवारी लवकर उठायचे आहे, स्वच्छ स्नान करायचे, पांढरे वस्त्र परिधान करायचे आहे आणि त्यानंतर घरातल्या जी देव आपले सर्व देवदेवता असतात त्यांची पूजा करून घ्यायची आहे. जे शिवलिंग आहे त्याची आपण वेगळी पूजा केली तरी चालते. या दिवशी जलाभिषेक करला केला जातो अखंड, त्यामुळे आपण वेगळी पूजा सुद्धा मांडू शकता. तर इथे मी सगळ्यात आधी दीप प्र प्रज्वलित करून घेतलेला आहे. जी फरशी आहे मी देवघराच्या बाजूलाच पूजा मांडलेली आहे, ती स्वच्छ पुसून घेतली. त्याच्या आधी स्वस्तिक काढलेलं आहे, त्यावर पाट मांडलेला आहे आणि एक माझ्याकडे जे पांढरं वस्त्र आहे ते मी इथे अंथरलेलं आहे पाटावर, कारण भगवान शंकरांना पांढरे वस्त्र अत्यंत प्रिय आहे. त्यानंतर इथे मी दीप प्रज्वलित करून घेतलेला आहे, दिव्याला नमस्कार केलेला आहे आणि त्यानंतर गणेशांच्या मूर्तींची अभिषेक करून घेतलेला आहे. सर्वात आधी पाण्याने नंतर जलाने अभिषेक करून घेतलेला आहे. आसन म्हणून तांदूळ ठेवलेला आहे, त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसून त्यावर स्थापन करून घेतलेली आहे. मूर्तीला हळद कुंकू व्हायचं आहे, पुष्प व्हायचं आहे, दुर्वा असेल तर दुर्वा सुद्धा व्हायचा आहे आणि वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र म्हणून आपल्याला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर इथे शिवलिंगाची पूजा मी तुम्हाला दाखवत आहे.
खाली मी एक ताट घेतलेलं आहे, त्यामध्ये मी मूर्ती स्थापन करणार आहे. पण अभिषेकसाठी मी इथे एक छोटंसं, माझ्याकडे तामण नव्हतं म्हणून मी प्लेट घेतलेली आहे. तर सगळ्यात आधी जलाने आपल्याला अभिषेक करायचा आहे, कारण भगवान शंकरांना जल आणि गाईचं दूध अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे जलाभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला दुधाने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर पंचामृतने अभिषेक करायचा आहे. पंचामृतमध्ये दही, दूध, साखर, तूप आणि मध इत्यादी व मी गोष्टी घेतलेल्या आहेत. तुम्ही वेगवेगळ्या सुद्धा पंचामृतने अभिषेक करू शकता, म्हणजे फक्त मधाने अभिषेक, फक्त साखरेने अभिषेक, फक्त दह्याने अभिषेक असं सुद्धा करू शकता. नाहीतर कोणी कोणी एकत्र सुद्धा मिक्स करून पंचामृताने अभिषेक करता. प्रत्येक अभिषेक झाल्यानंतर परत आपल्याला जलाने अभिषेक करायचा आहे आणि सर्व अभिषेक करताना आपल्याला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा अखंड जप करायचा आहे. अभिषेक केलेलं पाणी आपल्याला तुळस सोडून कोणत्याही कुंडीमध्ये टाकू शकता किंवा कोणत्याही झाडांना देऊ शकता. तर इथे मूर्ती स्वच्छ आपल्याला पुसून घ्यायची आहे आणि बेलपत्र जे आपण आणलेलं आहे मार्केटमधून तर ते व्यवस्थित आपल्याला खाली मांडायचं आहे सरळ साईडने आणि मग आपल्याला शिवलिंग त्याच्यावर स्थापन करायचं आहे. तर इथे बघा, मी व्हाईट कलरचं भस्म जे आहे ते मी उगाळून घेतलेलं आहे आणि त्यानंतर बेलपत्राच्या देठाने मी इथे शिवलिंगाला तीन तीन ह्याच्याने लावणार आहे. म्हणजे तीन बोट कसे असतात त्याच्याने मी तुम्हाला दाखवलं होतं व्हिडिओमध्ये, त्याप्रमाणे लावायचं आहे बेलपत्राने आपल्याला. बेलपत्र मार्केटमधून आणल्यानंतर आपल्याला जो देठाकडचा भाग असतो जाडसर तो हलक्या हाताने तोडून घ्यायचा आहे आणि शिवलिंग कसं वाहतात हे सुद्धा मी तुम्हाला नेक्स्ट दाखवणार आहे. ही सर्व पूजा करताना आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. भस्म लावून झालं की आपल्याला इथे वस्त्रमाळ अर्पण करायची आहे. शंकराला हळद आणि कुंकू चुकूनही यूज करायचं नाहीये, म्हणजे चुकूनही वापरायचं नाहीये. त्यामुळे इथे मी वस्त्रमाळ अशीच केलेली बनवलेली आहे आणि मी त्याला भस्म थोडंसं लावून घेतलेलं आहे आणि ती मी अर्पण केलेली आहे. इथे शंकराला व्हाईट पांढऱ्या कलरचं फूल अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे इथे पांढऱ्या कलरचं फूल आपल्याला अर्पण करायचं आहे. त्यांना धतुऱ्याचं फळ अर्पण करायचं आहे. बेलाचं फळ सुद्धा अत्यंत प्रिय आहे. तर इथे शंकर शंकराच्या पिंडीवर आपल्याला बेलपत्र व्हायचे आहे. तुम्ही अकरा, एकवीस, सात, नऊ किंवा एकशे एक सुद्धा बेलपत्र अर्पण करू शकता. प्रत्येक बेलपत्र अर्पण करताना तुम्हाला ओम नमः शिवाय याचा जप करायचा आहे. जो सरळ भाग आहे तो पिंडीला टच झाला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला बेलपत्र व्हायचं आहे. उलट्या साईडने बेलपत्र अजिबात व्हायचं नाहीये. तर मी इथे धतुऱ्याचं जे फळ असतं ते मी इथे अर्पण केलेलं आहे. बेलफळ मिळालं तर ते सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. धूप दीप आपल्याला पिंडीला ओवाळून घ्यायचं आहे. पहिला सोमवार म्हणजेच अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला तांदळाची शिवामूठ शिवलिंगावर अर्पण करायची आहे. तर ती सुद्धा मी तुम्हाला आता नेक्स्ट पुढे दाखवणारच आहे कशी अर्पण करायची शिवलिंगावर शिवामूठ. शिवलिंगावर बेलपत्र अर्पण केल्याने आपल्या सर्व भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात. श्री विष्णूंच्या अनुपस्थितीमध्ये जगाचा कार्यभार शिवशंकरांकडे असतो अशी मान्यता आहे. त्यामुळे भगवान शंकरांची श्रावण महिन्यामध्ये भरपूर आराधना केली जाते. तर इथे शिवामूठ तांदूळ असल्यामुळे मी तांदूळ मुठीमध्ये घेतलेले आहेत आणि ते कधीच कोरडे अर्पण करू नयेत. तर दुसऱ्या हातात जल घेऊन जल टाकत आपल्याला तांदूळ अर्पण करायचे आहेत. अशा प्रकारे शिवलिंगावर शिवामूठ आपल्याला व्हायचे आहे. त्यानंतर या दिवशी उपवास असतो आपला. तर बरेच जण उपवास निरंकार करतात. निरंकार म्हणजेच दूध आणि फलाहार सेवन करतात. कोणाला भूक सहन होत नाही ते मीठ मिष्टान्न खातात, म्हणजे मीठ मिश्रित असं खातात. तर इथे आपल्याला त्या दिवशी उपवास करायचा आहे. इथे फलाहार म्हणून आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे आणि गणपती बाप्पांना गुळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. घरातल्या सर्व सदस्यांनी मिळून आरती करायची आहे. शिवलीला अमृतचं पठण करायचं आहे. शक्य असल्यास अकरावा अध्याय वाचायचा आहे. बरेच जण शिवलीला अमृतचे वाचन श्रावण महिन्यात करतात. अशा प्रकारे आपल्याला पहिल्या सोमवारची महादेवाची पूजा करायची आहे. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. घेऊन येते असाच एक नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत नमस्कार.